इथे मी हा एक कॉटनचा कपडा घेतला आहे आणि त्याचं माप आहे अठरा इंच बाय दहा इंच. हे असं इथून फोल्ड केलं. ही अठरा इंचाची बाजू आहे आणि ही दहा इंचाची बाजू आहे. हे असं फोल्ड केलं. आता इथे ही फोल्ड बाजू आहे आणि ही ओपन बाजू आहे. इथून इथे तीन इंच, इथून इथे तीन इंच, तसंच इथून इथे ही दहा इंचाची बाजू आहे, इथून इथे तीन इंच आणि इथून इथे तीन इंच. अशी एक ओळ आखून घ्यायची इथे आणि इथे. इथे मी ह्या अशा दोन ओळी आखून घेतल्यात. त्याच्यानंतर ही नऊ इंच आहे, ही अठरा इंचाची बाजू फोल्ड केल्यानंतर ही नऊ इंच आहे. तर इथे सुद्धा तीन तीन इंचावर मार्क करायचं. हे नऊ इंच आहे, तीन तीन इंचावर हे असं मार्क करायचं. तसंच इथे सुद्धा इथे मी दोन्ही बाजूला तीन तीन इंच तीन इंच तीन इंच मार्क करून घेतलं आणि त्याच्यावर हे असं ओळ आखून घ्यायची, म्हणजे आपल्याला ते त्याच्या मार्क करताना सोपं पडेल. हे मी इथून इथेपर्यंतच ह्या जी तीन इंचाचं मार्क होतं तिथपर्यंतच ही अशी ओळ आखून घेतली. ते तुम्ही बघू शकता इथेपर्यंत, इथे आणि इथे, इथे आणि इथे. आता एवढं मार्किंग झाल्यानंतर इथे ही ओपन बाजू आहे, इथून इथे हे असं क्रॉसमध्ये जोडून घ्यायचं असं. त्याच्यानंतर इथून इथे जोडायचं आणि इथून इथे जोडायचं. तसंच ह्या बाजूला, ह्या दोन्ही बाजूला हे असं मार्क करून घेतलं, इथे, इथे आणि इथे. आता हे आपल्याला कटिंग करायचं आहे इथून इथेपर्यंत, इथून इथेपर्यंत. इथे हे कटिंग करण्याच्या आधी आपण एक अस्तरचा अस्तरचे पीसेस ह्याच्याबरोबरच कट करण्यासाठी ठेवूया. इथे मी अस्तरसाठी सेम साईजचे दोन पीस घेतलेत, पण ही फोल्ड केलेली बाजू आहे, ही फोल्ड बाजू आहे इथे हे दोन अस्तरचे पीसेस इथे पाव इंचापेक्षा थोडंसं जास्त घेऊन श शिलाईसाठी ठेवलं. ते झाल्यानंतर आता हे कट करताना अस्तर बरोबरच आपल्याला कट करून घ्यायचं, म्हणजे दोन्ही पीस एकत्र कट होतील. हे असंच ठेवलंय, जे तुम्ही बघू शकता. हे इथे मी मार्क करून घेतलं. त्याच्यानंतर हे असं कट करायचं आणि अस्तरला आणि फॅब्रिकला ह्या टाचण्या लावून घेतल्या. इथे हा पीस असा कट करून घेतला आणि ही एक्स्ट्रा बाजू आहे त्याच्यावर सुद्धा मार्क केलाय. ते झाल्यानंतर ह्या सगळ्या टाचण्या काढून घेऊया. हा असा फॅब्रिकचा पीस तयार होईल आणि हे असे अस्तरचे दोन पीसेस. आता हे दोन्ही अस्तरचे पीस आहेत. ह्या स ही सरळ बाजू आहे, ही सरळ बाजू, ही सरळ बाजू एकमेकांवर ठेवली आणि ही उलट बाजू आहे, ही उलट बाजू आहे आणि हे मार्क केलं होतं. एवढी गॅप सोडायची, इथून इथेपर्यंत सोडायचं, इथून इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. तर इथे एवढी जागा सोडून ही बाजू शिवून घेतली. हा पीस असा आपला तयार होईल. त्याच्यानंतर इथे ह्या वरच्या बाजूला हे जॉईंट आहे, हे असं फोल्ड केलं, इथे सेंटर मार्क आणि इथे सेंटर मार्क, हे असं फोल्ड करायचं आणि सेंटर मार्क करायचं. असंच ह्याच्यावर सुद्धा. आता इथे दोन्ही ठिकाणी सेंटरचं मार्क करून घेतलं, इथे आणि इथे. तसंच ह्याच्यावर सुद्धा सेंटरचं मार्क केलं, इथे आणि इथे. हे झाल्यानंतर एक चौदा इंचाची झिपर घेतली, झिपरवर सुद्धा सेंटरचं मार्क केलंय, इथे आणि इथे. हे असं फोल्ड करून छोटे छोटे हे कट केले दोन्ही बाजूला. आता ही झिपची सरळ बाजू आणि ही कपड्याची सरळ बाजू, हे सेंटर मार्क आणि हे सेंटर मार्क आधी हे असं जोडून घ्यायचं. इथे तुम्ही टाचण्या लावू शकता. क्लिप जोडून घेते. आता इथे छोटासा हा टर्न आहे, तर इथे ही झिपर छोटीशी अशी अशी कट करून घेते, असं म्हणजे ही टर्न होईल. हे असं केल्यानंतर अशी छानशी टर्न होईल आणि इथून इथेपर्यंत हे क्लिप लावून घेते. इथून हे क्लिप लावून घेतले तर आता इथून इथे शिवून घ्यायचं इथेपर्यंत. आता ही एक बाजू जोडून घेतली तर ही झाल्यानंतर ही जशी जोडली आहे तशीच दुसरी बाजू जोडायची. ही झिपर सेपरेट केली, ह्या बाजूला सुद्धा सेंटरचा मार्क केलाय. झिपची सरळ बाजू इथे ठेवायची आणि हे कॉर्नर्स आहेत तिथे आल्यानंतर ही झिपर छोटीशी अशी कट करायची आणि इथून इथे आणि इथून इथे शिवून घ्यायचं. आता ही झिपर दोन्ही बाजूला अशी जोडून घेतली. झिपर जोडून झाल्यानंतर हे अस्तर आहे आणि ही अस्तरची सरळ बाजू, अस्तरची सरळ बाजू ती ही सरळ बाजू अशी ठेवायची झीपच्या मागच्या बाजूवर. हे सेंटर मार्क जोडून घ्यायचं, टाचण्या लावू शकता किंवा याच्यावरच शिलाई. आता शिलाई करताना ही अशी करायची, इथून ही शिलाई आहे त्याच्याच वर शिलाई येईल अशी ही शिलाई करायची दोन्ही बाजूला, इथे आणि इथे सुद्धा. आता हे अस्तर ह्या फॅब्रिकच्या इथे एकावर एक जर अस्तर ठेवलं तर हे बरोबर सेंटर मार्क जोडलं जातं आणि ह्याच्यासाठी वेगळं टाचण्या लावून जोडण्याची गरज नाहीये, ही बाजू पटकन जोडली जाते अस्तरची. आता हे झाल्यानंतर इथून सरळ बाजूला करायचं. आता हे सरळ बाजूला केल्यानंतर असं होईल. ही शिलाई आतल्या बाजूला गेली. त्याच्यानंतर इथे हे असं करून याच्यावर टॉप स्टिच करायचं, इथून इथेपर्यंत आणि इथून इथेपर्यंत, इथेपर्यंत. आता इथे हे दोन्ही बाजूला टॉप स्टिच करून घेतलं, इथे आणि इथे सुद्धा. आता हे झाल्यानंतर रनर घ्यायचा आणि रनर हा असा उलट बाजूला सुद्धा करून, उलट बाजूला केला तरी सुद्धा हे एक्स्ट्रा झिपर बाहेर आहे, त्याच्यामुळे असा सुद्धा रनर आपण घालू शकतो किंवा सरळ बाजूला करून रनर घालायचा आणि उलट बाजूला करायचा, इथून रनर घालायचा किंवा ही बाजू अशी घेऊन इथून रनर घालायचा आणि एकदा काढायचा आणि परत रनर घालायचा. आता हा रनर घातला, एकदा काढून घेतला, त्याच्यामुळे झिपर लॉक झाली, परत रनर घातला. त्याच्यानंतर हे उलट बाजूला करायचं परत. हे असं उलट बाजूला केल्यानंतर हे अस्तर वेगळं करायचं आणि हे फॅब्रिक वेगळं करायचं. हे असं अस्तर एका बाजूला घ्यायचं आणि हे फॅब्रिक एका बाजूला. आता हे असं केल्यानंतर ही बाजू ही बाजू ही अशी फोल्ड करायची आणि इथे घ्यायची, इथे टाचणी लावते आणि इथून इथून शिलाई करायची.
इथून एवढी बाजू सोडून द्यायची, इथून इथेपर्यंत, तसंच इथून ही बाजू अशी फोल्ड करायची आणि इथेपर्यंत शिलाई करायची, इथून इथेपर्यंत. आता हे फॅब्रिक इथून इथेपर्यंत जोडून घेतलं, जे पॉइंट मी मार्क केले होते. तसंच अस्तरसुद्धा हे असं आहे, हे असं फोल्ड करायचं, ही बाजू इथून इथेपर्यंत हे बरोबर फोल्ड करून घ्यायचं आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं, इथेपर्यंत, इथून इथेपर्यंत आणि हे असं इथून फोल्ड करायचं आणि इथून इथेपर्यंत ही शिलाई साईडला घ्यायची, इथून इथेपर्यंत हे असं इथेपर्यंत हे मार्क केलं होतं त्याच्या थोडंसं अलीकडेपर्यंत जोडून घेतलं. हे ही बाजू ओपन आहे अशी. तसंच इथे सुद्धा हे, हे असं फोल्ड करायचं आणि हे बरोबर फोल्ड होईल असं आणि इथून इथेपर्यंत शिवून घ्यायचं. आणि ही बाजूसुद्धा तशीच ही अशी फोल्ड केली आणि इथेपर्यंत शिवून घ्यायचं. इथे अर्धा इंच सोडायचं इथे आणि इथे सुद्धा सोडायचं. त्याच्यानंतर हे अस्तरसुद्धा असं जोडायचं जसं मगाशी जोडलं होतं आणि हे असं. आता ह्या सगळ्या बाजू शिवून घेतल्या. तर हे झाल्यानंतर इथे ही हे कॉर्नर हा झिपरच्या सेंटरला येईल आणि हे झिपरच्या मागच्या बाजूने हे असं ठेवायचं, हे असं ठेवायचं आणि इथून इथे शिवून घ्यायचं. तसंच इथे सुद्धा हे असं ठेवायचं, इथून इथे शिवून घ्यायचं. इथे ह्या दोन्ही बाजू शिवून झाल्यानंतर ही एक्स्ट्रा झिपर इथून ही कट करायची दोन्ही बाजूने आणि ही ओपन बाजू आहे तिथून ही झिपर ओपन करायची आणि बॅग बाहेर काढायची. आता हे सरळ बाजूला करून घेतलं. सरळ बाजूला करून घेतल्यानंतर ह्या असे हे कॉर्नर्स आहेत ते छान असे बाहेर काढून घ्यायचे इथे आणि नंतर ही हा भाग शिवून घ्यायचा.
आतल्या बाजूला फोल्ड करून इथे टॉप स्टिच करून घ्यायचं. इथे टॉप स्टिच करून घेतलं. हे झाल्यानंतर हे अस्तर आतल्या बाजूला करायचं. हे असं छानसं पाऊच आपलं तयार झालं आहे. हे असं तुम्ही छोट्या मोठ्या साईजचं बनवू शकता आणि याची शिलाई कुठेही दिसत नाहीये.